CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. पुण्यामध्ये पालखी दाखल झालेले आहेत, वारकरी आलेले आहेत. वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी सर्वच जण उत्सुक आहेत. पावन प्रतिष्ठानच्या वतीने नेहमीप्रमाणे वारकऱ्यांची सेवा केली जात आहे. यावर्षी कशा पद्धतीने त्यांची सेवा करतायत याविषयीची अधिक माहिती घेऊया. पावन प्रतिष्ठानचे अध्यक्ष आता आपल्या सोबत आहेत गणेशजी कल्याणकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे नक्की आज वारकऱ्यांसाठी यांनी कोणता उपक्रम राबवलेला आहे. काय सांगाल, तुम्ही दरवर्षीच वारकऱ्यांची सेवा करताय, सामाजिक कार्य करत असता, या वर्षी तुम्ही वारकऱ्यांकरता कोणते उपक्रम राबवले?
रामकृष्ण हरी. सालाबाद प्रमाणे यंदाच्या वर्षी पावन प्रतिष्ठान पुणे शहराच्या वतीने आपण पाहताय म्हणजे याची डोळा याची देही याची डोळा सकाळपासून जवळजवळ 6:30 वाजल्यापासून, कारण आपल्या सगळ्यांना माहिती वारकरी म्हटलं की शेतकरी कुटुंब आणि या शेतकरी कुटुंबांना सगळ्यांना पहाटे उठायची सवय असते आणि रोजची सवय असते की सकाळी न्याहारी करून किंवा पूर्ण पोटभर जेवण करून मग आपल्या शेतामध्ये कामाला जायचं. परंतु आता ते सगळे वारीला निघालेत, तर आम्ही सुद्धा रात्रभर जागून, आमच्या बरोबर आमचे आचार्य असतील, सगळेजण जागून त्या ठिकाणी यंदाच्या वर्षी आम्ही वारकऱ्यांसाठी पोहे, खिचडी, चहा, उपीट, मिसळ, म्हणजे सगळ्याच गोष्टी, शिरा, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला वाटतात ना आपल्याला सकाळी उठल्यानंतर नाश्त्याला याला गोष्टी लागतात, त्या सगळ्यांची व्यवस्था. भरपूर वारकरी आले, भरपूर गर्दी होती आणि हे सगळं पाहिल्यानंतर खूप आनंद वाटतो. आणि त्याचबरोबर मग 10 वाजल्यापासून आम्ही त्याच्या आता आपण सगळेजण बघताय माझ्या मागं की दिवसभर तर ताराचंद हॉस्पिटलचे डॉक्टर, रंगूनवाला डॉक्टर, रंगूनवाला जे त्यांची संस्था आहे त्यांचे डॉक्टर्स, वेगवेगळ्या क्षेत्रातले म्हणजे काही दातांच्या विकारांचे डॉक्टर्स आहेत, तर अंगदुखी, पोटदुखी, कारण वारीमध्ये चालताना या सगळ्यांना एक कॉमन प्रॉब्लेम असतो म्हणजे अंगदुखीचा, कुठे चमक भरली, कुठे शिर शिरावरती चढली किंवा एखाद्याला जेवणामध्ये इकडे तिकडे झालं की लूज मोशन्स होतात, त्याच्यावरती असलेली सर्व औषधं आज दिवसभर वारकऱ्यांना आम्ही या ठिकाणी देणार आहोत. आणि हा उपक्रम खरं म्हणजे पांडुरंगच आमच्याकडनं घडवून घेतो आणि आमच्या या सेवेला दरवर्षी येणारी वाढणारी दरवर्षीची गर्दी, त्यांचा उत्साह आणि त्यांचा सहभाग बघून आम्हाला ही सेवा दरवर्षी आम्हाला सुद्धा पुन्हा पुन्हा ही सेवा त्यांच्या चरणी अर्पण करूशी वाटती. आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही जर वारी करू शकत नाही तर वारीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांना एक क्षणभर जरी आपल्यामुळं काही त्यांना मदत करता आली तर त्या गोष्टींमुळं आम्हालाही ते असं वाटतं की खरोखर वारीमध्ये चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी पांडुरंगच हे आमच्याकडनं सगळं करून घेतो की काय, असा अनुभव दरवर्षी आम्हाला येतो. तो यंदाच्याही वर्षी आला, पुन्हा एकदा पुढच्या वर्षी त्यांच्या सेवेमध्ये आम्ही असेच उभे राहणार आहोत.
नमस्कार, माझे नाव सिद्धेश्वर आगाव. मी परळी वैजनाथ बीड जिल्ह्यातून आलेलो आहे. आमची वारी ही गेल्या 20 वर्षापासून चालू आहे, पण माझं या वारीमध्ये पहिलंच वर्ष आहे. आणि सकाळी या ठिकाणी आल्याच्या नंतर माननीय गणेश कल्याणकर सर यांनी खूप चांगल्या पद्धतीचं नाश्त्याची व्यवस्था केली आहे. त्यामध्ये मिसळपाव असेल, वडापाव होता, उपमा होता, विविध वेगवेगळ्या प्रकारचे उपहार सर्व वारकरी यांना दिलेला आहे. त्याबरोबरच ते संपल्याच्या नंतर आरोग्य शिबिर पण खूप चांगल्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि मी पंढरीच्या पांडुरंगाकडे अशी विनंती करतो की त्यांनी अशीच वारकऱ्यांची सेवा करत राहो आणि पांडुरंगाने त्यांना खूप खूप आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.
2 दिवसापासून जे कल्याणकर साहेबांनी जे आमची सेवा केली, जे आज माऊलीचे जे पुण्यामध्ये जे सर्व ग्रामस्थ आले, खरंच माऊलीचा जो संदेश आहे त्यांनी तंतोतंत पाळला आहे. आणि पूर्ण आज 4 वाजल्यापासून माऊलीला प्रसादाचं वाटप, खिचडीचं वाटप, नाश्त्याचं वाटप, गोळ्या औषधाचं वाटप, खरोखरच त्यांचं कौतुकास्पद काम आहे. आम्हाला खरोखरच ते आज आम्हाला माऊलीसारखे पुण्यामध्ये भेटले, त्याच्यामुळं आम्हाला कोणतेही आम्ही घरी असल्यावर आम्हाला अजिबात काही अशी लांब आल्यासारखी उणीव आम्हाला वाटली नाही. म्हणून आम्ही सर्व माऊलीचे कल्याणकर साहेबांना खरोखरच धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. रामकृष्ण हरी.
आज माऊलीच्या पालखीच्या निमित्ताने या ठिकाणी श्री गणेश कल्याणकर यांनी मोफत आरोग्य शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी ते भाविक भक्तांची, माऊलीच्या भाविक भक्तांची निष्काम सेवा करतात, पैसे न घेता ही एक सेवा आहे आणि सर्व भाविक भक्तांना याबद्दल आनंद वाटतो आणि त्यांची ही अविरत सेवा अशीच पांडुरंगाच्या चरणी अर्पण होईल यात काही कुठली शंका नाही.
नमस्कार. गणेश कल्याणकर भाऊ यांनी वारकऱ्यांसाठी खूप छान सोय केली आहे. आम्हाला फ्रीमध्ये मेडिकल, नाश्ता वगैरे खूप आनंद वाटला, खूप प्रसन्न वाटलं. दरवर्षी करतात आणि ईश्वराला आमची हीच प्रार्थना आहे की दरवर्षी करत राहावं.
धन्यवाद.
माझं नाव नमिता पांडुरंग देशमुख आहे. मी जाफराबाद तालुक्यातून वारी करू राहिले, 26 वर्ष झाले. इथं आम्ही नाश्त्याला आमची सेवा करतात, हे पाय दुखाची त्याची सगळी सेवा व्यवस्थित करतात, नाश्ता व्यवस्थित देतात. माझ्या वारीला 26 वर्ष चालू आहे.
माझं नाव सुवर्णा प्रताप देशमुख, राहणार दहीगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी 5 वर्षाले वारी करते. इथं खूप कल्याण भाऊ खूप काळजी घेतात. सकाळी नाश्ता असतो, चहा असतो, नंतर औषध गोळ्या याची पण सोय असते. वारकऱ्यांची खूप सोय होती.
गणेश भाऊ आम्हाला सारे व्यवस्था करते का, चांगली व्यवस्था करते का, औषध गोळ्या देते का. हो, 2-4 वर्ष झाले असंच देते का, कवा बी आलता.
आमची व्यवस्था ही केली, चांगली वारी झाली, गोळ्या औषधाची सोय झाली. देहूपासून पुणे पुस्तक चालत आला, व्यवस्था आमची चांगली झाली.
आता काय सेवा आहे, आम्ही वाट्याने म्हणतोय धन्यवान पुणे. हा असं सोलापूर नाही, पंढरपूर नाही, एवढं आहे तरी हा चार घास घातल्याशी पुण्यात जाऊन देत नाही. ती रिक्षानं नेते ती, चला माऊली जेवू घालून ताटी 100 रुपये लावते ती. असं पुणे आहे. चांगली सेवा आहे, मस्त.
चांगली केली आमची व्यवस्था, गोळे औषध जेवण खाणं ही सगळं चांगलं आहे.
चांगली व्यवस्था, 10-11 वर्ष झालं वारी करते, चांगली व्यवस्थित झाली, चांगली आहे सगळं, वाटणी व्यवस्थित मिळतं, जेवाय मिळतं सगळं.
माऊली महाराजांनी अशीच सद्बुद्धी देव गणेश काळे यांना 10 वर्षांनी सेवा करते, अशी त्यांना पुण्य लागो. विनम्र विनंती, माऊलींनी त्यांच्याकडे सेवा.
आमची सोय चांगली झाली, गोळ्या औषध मिळालं आणि अशीच तुमची नाश्ता वगैरे सगळं झालं. धन्यवाद.
9 वर्ष झाले आम्ही वारीला येतोय. आम्हाला चांगली सोय आहे, आम्हाला गोळ्या औषध मिळतात वेळेच्या वेळेला, जेवण वेळेच्या वेळेला मिळते, राहण्याची सोय आहे. आम्हाला महाराज पण चांगले आहेत.
आम्ही चालत आलो कोल्हापुरावरून, आम्हाला काही वाटलं नाही आळंदीपासून इथंपर्यंत. नाश्ता पाणी, जेवण पाणी, राहण्याची सोय चांगली व्यवस्था झाली बाई.
मी 7 वर्ष झालं वारीला येते, देह होती पंढरपूर चालत करते वारी. मला काहीच टेन्शन नाही, दुखत नाही, काय नाही. पण आपलं औषध गोळ्या तुमच्या कसल्या घ्यायच्या जवळ आल्यावर सेवा केल्यावर लय असा आनंद होतो आम्हाला. हा मग म्हणून येतो वारीला आम्ही.
आमची सेवा मस्त करीत आहे तुम्ही, दरवर्षीप्रमाणे पाहतो आम्ही तुमची. रामकृष्ण.
माऊलीची वारी 3 वर्ष झाली करीत आहे आम्ही. मस्त आनंद वाटते याच्यात, आनंद वाटते याच्यामध्ये. गणेश भाऊचं मस्त काम जोरदार आहे. माऊली.
गणेश कल्याणकर खूप आमची चांगली सेवा केली. रामकृष्ण.